त्या बाजी प्रभून सुद्धा माझ्या राजाला म्हणावं, राजा ऐका, राजा ऐका, राजा, पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं. राजा, मी जर तुमच्या जागेवरती लढायला गेलो ना राजा, माझं सुद्धा तुमच्या सोबत नाव जोडलं जाईल. राजा, ही संधी आमच्यापासून हिरावून घेऊ नका. त्यावेळेस राजांनी म्हणावं, ऐकणारे ऐकणारे बाजी, नाही बाजी, तुला नाही जाता येणार. माझ्या डोळ्यात देखत तुझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, तुझा प्राण गेला तर मी बाजी म्हणून कुणाला हाक मारावी, कुणा जवळ जावं? त्यावेळेस बाजी प्रभूंना म्हणावं, राजा राजा ऐका, राजा ऐका, ही बाजी प्रभू देशपांडे तुमच्यासाठी 10 वेळा मरायला तयार आहे. राजा ऐका, राजा ऐका, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा माझा शिवबा राजा जगला पाहिजे असा म्हणणारा आणि या स्वराज्यासाठी आपला प्राण देणारे या महाराष्ट्राचा मर्द मावळा बाजीप्रभू देशपांडे होता.